काय आता तर माझी बदनामी करायची?
तसलं केस कशा ओढली?
मग बरोबर आहे ना, माझी बदनामी अजून करताय तुम्ही.
कोण तुझी बदनामी करायला लागली?
हा, मग ही काय करताय? तुम्हाला माहित असतं, तुम्हाला माहिती असतं गोष्टी.
हा जी नाही नाही जी रिअल आहे पण तू माझ्या केसाला हात कशा लावला?
हा, मग तुम्ही असं करताय म्हटल्यानंतर ना बास करा माझ्या नावाची बदनामी करायची तुम्ही.
केसाला हात कशा लावला तू माझ्या?
काय माझ्या नावाची बदनामी करायची बास करा. तुम्ही घरात असता का बघायला?
तू तुझी कामं ती करत होती, कारण तर तू कधी भांडी करायची काय?
होय,
तुला हजार वेळा सांगितलं होतं, तुला हजार वेळा.
बास आता काय,
तू माझी केस कशा ओढली ती सांग.
बास आता. हा,
तर मित्रांनो, मी आत्ताच कामावरनं घरी आलोय. तर कामावरनं घरी आलेल्या मला पहिल्यांदा एक गोष्ट आठवली की बाबा आई घरी असताना मला आईचा चेहरा म्हणजे बघायची सवय लागली होती. कामावरनं घरी आल्या म्हणजे मी आईचा चेहरा बघायचो, पण मला आज आईचा चेहरा दिसत नाही इथं घरामध्ये. कारण तर कालची भांडणं तुम्ही बघितली असतील, कालच्या भांडणामुळं आई घर सोडून गेली. अजून ही भांडणं फक्त ह्या भांडणाला कारणीभूत फक्त रितू आहे. कारण तर एवढ्या एवढ्या छोट्या छोट्या गोष्टीवरून ती भांडणं करायची. छोट्या छोट्या गोष्टीवरून भांडण केल्यामुळं तिच्या त्रासाला कंटाळून आई घर सोडून गेली. कारण तर काल तुम्ही बघितलं पण असेल, काल तिने कशी म्हणजे आईची बॅग बिग फेकून दिली ती. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे हे कॅमेरासमोरच्या गोष्टी होत्या ह्या. अजून कॅमेरानंतरच्या गोष्टी पण काय असतील ही मी त्या टायमाला कामाला जायचो, कारण मला पण ह्या गोष्टी माहीत नाही. हिने आईला कसं टॉर्चर केलं, ही केलं, ती केलं, पण ह्या गोष्टी मला काहीसुद्धा माहीत नाही. कसं आहे ना, मी आईकडनं काय बोललो की तिला राग यायचा, अजून तिच्याकडनं काय बोललो की आईला राग यायचा. कारण तर ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे माझ्या मॅच होत नाही, ह्या दोघींच्यामध्ये माझं मरण होतं. पण जसं ती तिकडून पुण्यावरनं घरी आली तसं तिचं माझं कुठल्याच गोष्टीत पडत नाही. तिने म्हणजे ठामपणे निर्णय घेतला की बाबा मी फक्त आरूसाठी आली माझ्या, मी घरातलं एकही काम करणार नाही. पण कसं आहे ना, घरातली जबाबदारी थोडीफार तर उचलावी लागणार, कारण तर आई तर असं बसून म्हणल्यावर कोण नसतंय ना देत. अजून त्यालाच म्हणजे आईवर भरपूर लोड पडायला लागला सगळ्या गोष्टीचा. कारण तर ती स्वतः भांडी घाण करायची, भांडी करकटी करायची आणि ती भांडी ती आईला घासायला द्यायची. तिला मी हजार वेळा सांगितलं की बाबा तुझं तुझं तर काम तू स्वतः कर जा, आमचं भलं करू नको. तरी पण ती काय करायची, स्वतः पण घाण केलेली भांडी ती धुत नव्हती. म्हणजे तिला काही फरकच पडत नव्हता की बाबा हे आता आपण भांडी घाण केली ती ही धुवायला आहेत दुसरी मोके. त्या गोष्टीमुळे म्हणजे आई वैतागायची, परत त्यांच्या दोघींचे म्हणजे वादावाद व्हायचे सारखं. आणि एकदा तर आई वादाला कंटाळून बाहेरून घरच्या बसली होती, तर घरच्या बाहेर काही येऊन बसली. अजून मी आईला विचारल्यामुळं त्याच्यामुळे तिने भांडणं काढली. तो पण व्हिडिओ तुम्ही बघितला असेल. कारण कसं आहे माहिती आहे ना, ही रितूची भांडायची सवय ही पहिल्यापासूनच आहे. कारण तर मी या भांडणाला कंटाळून कामाला चाललो होतो, कारण तर काम केल्याशिवाय तर काय भेटणार नाही. कारण तर कामाला गेल्यानंतरच मला पैसे भेटणार आहेत, अजून सगळ्या गोष्टी होणार आहे ती काम तर मला करावंच लागणार. आणि हिच्या भांडणाला कंटाळून मी कामाला चाललो. मग हिला भांडण करायला कोण भेटत नव्हतं घरामध्ये, कारण तर हिला भांडण केल्याशिवाय कुठली गोष्ट हिची पार पडत नाही. हिला भांडण फक्त पाहिजे घरामध्ये, त्यामुळे हिने माझ्या आईला टार्गेट ठरलं आणि माझ्या आईसोबत दररोज म्हणजे दररोज भांडण करायला लागली. काय म्हणजे छोट्या छोट्या कारणावरून, तुम्ही इथंच का बसला, तुम्ही हेच का केलं, तुम्ही ह्या बाटलीनं पाणीच का पिला, ह्या असली ही छोटी छोटी कारणं होती. ही नंतर ना मला आईनं सांगितली. पण ह्या गोष्टी मी काय व्हिडिओच्या माध्यमातून दाखवल्या पण नाही, बोलून पण दाखवल्या नाही. आता पण मी व्हिडिओ का काढतोय की बाबा मला आता म्हणजे राहून गेलं की बाबा माझी आई इथं घरामध्ये नाही आहे. मला ह्या गोष्टीचं म्हणजे वाईट वाटायला लागलं की रितू घरी आल्यावर माझी आई घर सोडून जाईल असं मला वाटलंही नव्हतं. कारण मला वाटलेलं रितू घरी येईल, चांगला आमचा संसार चालेल, पहिल्यासारखा आम्ही मस्तपैकी एकत्र राहील. पण ह्या गोष्टी तिने डोक्यात घेतल्या नाही. ती ह्या गोष्टी ती सोडून कसं माहिती आहे, तिने तिचा इगो, तिने तिचं म्हणजे ॲटिट्यूड धरला. कारण तर मला माहीत नव्हतं की रितू माझं घर उद्ध्वस्त करायला आली, हे काय मला माहिती नव्हतं. कारण तर ही माझं घर उद्ध्वस्त करायला आली.
काय आता तर माझी बदनामी करायची,
तसलं केस कशा ओढली,
मग बरोबर आहे ना, माझी बदनामी अजून करताय तुम्ही.
कोण तुझी बदनामी करायला आली?
हा, मग ही काय करताय? तुम्हाला माहिती असतं, तुम्हाला माहिती असतं गोष्टी.
हा जी नाही नाही जी रिअल आहे, पण तू माझ्या केसाला हात कशा लावला, केसाला हात कशा लावला तू माझ्या?
हा, मग तुम्ही असं करताय म्हटल्यानंतर ना बास करा माझ्या नावाची बदनामी करायची तुम्ही. काय माझ्या नावाची बदनामी करायची बास करा. तुम्ही घरात असता का बघायला? एक नेहमी एक बाजू बघताना बोलताय, एक बाजू बघताना बोलता.
एक बाजू बघितली नाही, तू माझ्या आईला त्रास दिला, तुझ्यामुळे माझी आई घर सोडून गेली.
मग कुठल्या गोष्टीचा त्रास दिलाय? माझ्या त्रासामुळे नाही, घरातली तुमची कामं होत नव्हती ना.
काय
मी काय म्हणते की माझी कामं ते करत होते, माझं कोण काही करत नाही आतापर्यंत, माझं कोणी काही केलं नाहीये. ही खोटं खोटं बोलायचं ना, बास करा.
तू तुझी कामं ती करत होती, कारण तर तू खरकटी भांडी करायची.
होय
काय तुला हजार वेळा सांगितलं होतं, तुला हजार वेळा.
बास आता, काय
तू माझी केस कशा ओढली ती सांग.
बास आता. हा हा, मग काय हात उचलणार आहे का?
तू माझी केस कशा हात उचलणार म्हणजे तू माझी केस कशा पाय ओढली ती मला सांग पहिले.
हा, तुम्ही मग हात उचलणार का? हा, होय, बास करा.
बरोबर ना, तू माझी केस ओढली म्हणून मी वाजवली. हा
आती करायचं, जी आती करताय ना ती बास करा.
मग तू माझी केस कशा पाय ओढली, तुला कोणी काय अधिकार दिलाय?
होय, अधिकार दिला तसलं बोलू नका. मग तुम्हाला कोणी अधिकार दिला माझ्याबद्दल खोटं खोटं बोलायचं, माझ्याबद्दल बदनामी करायचं?
तुझ्याबद्दल खोटं नाही बोललो मी, जे आहे ती रिअल बोललोय.
काय रिअल नाही याच्यात, सगळं खोटं आहे.
हा
स्वतःची बाजू फक्त सेव्ह करताय बास, दुसरं काय नाही.
स्वतःची बाजू सेफ नाही करत मी, ती मला चांगलं कळतंय.
हो, तीच दिसतंय ना, तीच दिसतंय ना तुम्हाला. तुमच्याच काय ती घरातल्या घरातल्यांच तुमचा वाद होतोय आणि नाव सगळं माझ्यावर टाकताय.
आमच्या घरातलं वाद नव्हतं काय काय मग याच्या आधी आई सोडून गेली असती घर.
हा, ती कळलं, ती कळलं. होय, मग तीच ना, आता तुमची कामं होत नाहीये ना, मग ठीक आहे, मी बोलत नाही तुमच्यामध्ये येऊन.
तू पण तू माझ्यामध्ये येऊन बोलायचं, तू माझ्यामध्ये येऊन बोलायचं काय संबंध? मी तू हा
मग माझ्याबद्दल खोटं बोलायचं नाही, माझ्या नावाची बदनामी करायची नाही.
काय तुझ्याबद्दल खोटं बोललो?
नाही, तुम्हाला पण कोणी अधिकार दिला नाहीये.
जी काय होतं ना ते तुझ्याबद्दल रिअलच बोललो होतो.
काय रिअल आहे, काय रिअल आहे?
काय तुझी आहे ना ती रिअल सांगितली.
मी म्हंटल मी खरकटी भांडी टाकते?
हा बरोबर आहे, तू खरकटी भांडी टाकत होती त्याच्यामुळं तुझ्या कामाचा लोड पडल्यामुळं आई रागाला गेली.
हा, तुम्ही बघायला आले? होय,
अजून तुमची भांडण त्याच्यामुळे व्हायची, त्या त्या गोष्टीवरून व्हायची.
माझ्या कामाच्या लोडमुळे नाही, माझ्या कामाच्या लोडमुळे नाही, तुमची कामं, माझी नाही.
माझी काय कामं नव्हती.
माझी जी काम आहेत ना, मला हात दिलेत देवानं, मी करते.
माझी आई माझ्यासाठी तू गेलती ना तवा पण करत होती आणि आता पण माझ्यासाठी करत होती.
मग आता काय झालं?
हा तुझा लोड पडला तुझा, तू स्वतः म्हणजे खरकटी भांडी करायला लागली घरात, एवढी एवढ्या बारक्या बारक्या कारणावरून तू भांडण करायला लागली, मग काय करणार मग माणूस?
मग आता काय झालं? माझा लोड नाही. ती तुम्ही बघायला आले, तुम्ही बघायला आले, तुम्ही बघत होते, तुम्ही तर कामाला जात होते ना.
तसलं ते हात करून बोललो ना वाजवेल अजून एक.
हा, होय, तेवढंच येते की वाजवायला, दुसरं काय येतं?
काय
बायांवर नुसतं हातच उचलायला येते.
बायांवर हात उचलला नाही, तू माझी केस ओढली, तू माझी केस कशा पाय ओढली?
हा तीच येते. होय, तुम्ही मग माझ्याबद्दल बोलायचं नाही ना, माझ्याबद्दल बोलायचं नाही, मग काय करायचं?
मग केस ओढणार आहे तू माझी? केस ओढणार का तू माझी?
प्रत्येक वेळेला काय म्हणजे काय पण झालं ऋतूमुळेच झालं, काय पण झालं ऋतूमुळेच झालं, माझ्यामुळे झालं.
मग ही ज्या गोष्टी झाल्या ती तुझ्यामुळे झाली ती. तू माझी केस ओढायचा संबंध काय तुझा?
तुम्ही पण माझ्याबद्दल बोलायचा संबंध येत नाही, माझ्याबद्दल बोलायचं.
हा, मी तोंडाने बोललो म्हणून तोंडाने बोलायला पाहिजे होतं.
हा मग तोंडाला पण लय वेळा बोलले, तोंडाला पण लय वेळा बोलले, तरी पण तुमच्या डोक्यात जात नाही.
तू माझी केस कशा पाय ओढली? चांगले संस्कार दिले ती घरच्यांनी, तर बघितलं हिच्या घरच्यांनी असलं शिकवलं हिला.
हा हा माझ्या घरच्यांनी संसार काय दिलेत ना ती माझं मला माहिती, ती तुम्ही मला बोलून दाखवायची गरज नाही.
हा बरोबर आहे. आता तिकडे जर गेली ती खरंच माझ्यासमोर अजून एक बाजूला साप दिसलं मला.
हा होय,
खरंच तुला सांगतोय, मला आता माझा राग कंट्रोल होणार नाही.
कसं होणार नाही ना तुम्हाला?
काय?
कसं झालंय, हिना अजून पण कशी घराबाहेर जात नाही, अजून पण ही कशी निघून जात नाही, तुम्हाला असं झालंय की हिना अजून पण कशी काय राहते?
हा, साधं तुम्हाला विचारलं का जेवण करायचं का म्हणून विचारलं का?
अहो विचार जेवण कर ही विचारायची आधीच तुम्ही काढलं की मोबाईल, मग काय करणार ना माणूस? तुम्हाला तर हा होय, तुम्हाला ती काय जेवण वाढायला ही करायला काय नोकरानी नाहीये मी, तेवढ्याच कामासाठी नाही आली.
मला घरामध्ये आल्याला माझी आई म्हणती जेवायला बस म्हणून. काय?
ही हजार वेळा बोलून झाले माझं, हा हजार वेळा बोलून झाले की मी ह्या कामासाठी नाही.
मी तुला जरी म्हणलं असतो ना मला जेवायला वाढ, मला माहित होतं मला घरी गेल्यावर जेवायला भेटणार नाही, त्याच्यामुळे मी बाहेरच वडापाव खाऊन आलो.
हा हा मग खाऊन आले तर मग कशाला बोलताय ना?
हा, पण
तरी पण अपेक्षा ठेवताय का दुसऱ्यांनी आपल्याला द्यावं ही अपेक्षा ठेवता?
मी त्या गोष्टीची अपेक्षा नाही ठेवली.
मग खाऊन आल्या बस संपला विषय ना.
हा, मला माहित होतं मला घरात भेटणारच नाही म्हणून जेवायला, त्यामुळे मी बाहेर चालतो.
हा देतच नसते आता तर, आता तर देतच नसते.
तुझ्याकडनं हीच अपेक्षा आहे.
ज्या ज्या ह्याच्यानं तुम्ही माझ्यावर हात बीत उचलताय ना, आता तर तुम्ही सुधारा नाही, या ह्याचेच नाहीये, ही कळून चुकले.
तू माझ्या खरं माझ्या नजरेसमोर थांबूच नको तू आता.
काय नजरेसमोर थांबू नको, मग काय करणार?
काय काय माझ्या डोळ्यासमोर थांबू नको. तू माझी केस कशा पाय ओढली?
हा तुम्ही माझ्याबद्दल बदनामी कशा पायी केली?
मी तुझ्याबद्दल तोंडाला बोलतो, तू माझ्याबद्दल तोंडाला बोलायचं तुझं.
हा माझ्याबद्दल बोलायचा तुमचा काहीच अधिकार नाहीये.
हा
जेवढी आतापर्यंत बदनामी केली तेवढी बाद झाली. हा आता नाही करायची इथून पुढं.
होय,
हो, जी काय आहे ना तुमच्याबद्दल बोला, तुमच्या घरच्यांबद्दल बोला, माझ्याबद्दल बोलायचा संबंध येत नाही.
नीट बोल, तोंड सांभाळून बोल.
नीटच बोलते, तोंड सांभाळूनच नीट बोलते.
तुझ्यामुळे माझी आई घर सोडून गेली काय?
हा ते तुमच्या त्रासामुळं, माझ्या त्रासामुळं नाही. काय माझे कपडे धुवत नव्हते, माझे भांडे घासत नव्हते, ते माझा विषय नाही, तुमचा विषय.
माझा त्रास काय नव्हता. हा,
तुमचे कपडे, तुमचे भांडे, ते सगळं तुमचं करत होते.
तोंड सांभाळून बोल. अजून पण सांगतो तुला.
हा मग ती जसं तुम्ही दुसऱ्यांना बोलणार ना, दुसरे पण तुम्हाला तसंच बोलणार.
चल निघित ना, चल.
हा निघितून तेवढंच येतंय.
लई इथं कालवा करत बसू नको काय, पण इथं पुढं पण यायचं नाही माझ्या परत.
हा कोणी येत नाही आणि मला पुढे पण यायची गरज नाही.
हा,
माझ्याबद्दल जर बोलत असेल ना, माझी लायकी काय आहे ना ती तुम्ही बोलून दाखवू नका.
तुझी काय ना ते तुझी लायकी ती मला चांगलीच माहिती. तू बास कर आता, काय बोलायचं बास कर आता.
तुमची लायकी काय आहे ना ती बघा अगोदर.
तर बघितलं का हिचं हे असं आहे, म्हणजे कसं आहे ना, हिच्यामुळं आई घर सोडून पण गेली तरी पण हिला काही फरक पडत नाही. म्हणजे अजून पण नाही की बाबा अजून पण म्हणत नाही की मी माफी मागते त्यांची, हे करत ते. तर माझी येऊन तिने केस ओढली, तर ह्या गोष्टीचा तिला पश्चाताप होणार आहे चांगला. हिने माझी केस जी ओढलेत ना, हिला दाखवतो काय असतं काय नाही ती.
ह्या गोष्टी कळेन तुला लवकरच.
हा, दाखवा. काय दाखवायचं ते दाखवा.
ह्या गोष्टी चांगला पश्चाताप होणार तुला.
काय कोण घाबरत नाही. तुम्हाला पण पश्चाताप होईल.
अगं, तो आधीपासून घाबरतच नाही.
नाही नाही, तुम्हाला पण पश्चाताप होईल.
हा, तर ही जर ही खरा चेहरा आहे की बाबा ही जी
जी तुम्ही हात उचललाय ना, तुमचा काय खरा चेहरा आहे? तुम्ही तर डायरेक्ट हात उचलताय का बाईवर?
हम्म?
हा खरा चेहरा तुमचा?
मग केस वाढल्यानंतर तुझी पूजा करू, आरती ओवाळू तुझी.
हा, होय, केस काही अशी वडून का पार खाली वडली नव्हती, असं केलं काय?
मग असं केलं ते केस माझी फार. मग काय केलं ती?
हा, जरा नीट राहावा. काय जी तुम्ही हात उचलताय, जी केस वडताय ना, नीट राहावा.
नाही नाही, ती तुझीच पद्धत तुला दाखवली, तुझीच पद्धत तुला दाखवली.
नाही नाही, नीट राहावा, नीट राहावा.
हा.
काय ती कोणाचा राग तुम्ही कोणावर काढताय ना, ते दिसून येतंय.
हा, चल निघ मग, निघ, काय थांबायचं नाही, थांबायचं नाही, चल लवकर निघ.
एवढं वाटतंय ना तर मग हे करायचं होतं, जातानाच अडवायचं होतं सरका.
चल निघ, चल. कुणाचा राग कुणावर नाही काढत. हा, इथे येऊन लगे बडबड करायला लागली माझ्यापाशी. इथनं पुढं माझ्यासमोर मिळून आले कांटायला लावेन काय.
तेवढंच येते तुम्हाला बायांवर हात उचलायचा.
हा, आणि तुला तेवढंच नवऱ्याची केस वाढायची.
हा, सुधरा जरा आता तर.
तर हिने केस वाढल्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी झाल्या मित्रांनो. तरी पण अजून ही जी माफी मागायची भूमिका म्हणजे हिच्या ह्याच्यातच नाही की बाबा काय आपण चुकलोय, आपण माफी मागावी एखाद्याला, पण असं काय नाही, ह्या गोष्टीला नाही ती होत.